amravati शहरातील मालमत्ताधारक नागरिकांना नमस्कार. महापालिकेने शासनाच्या नियमानुसार दरवर्षी मालमत्ता कर आकारणी करण्यात येते, परंतु काही नागरिकांनी मालमत्ता कर भरणा केलेली नाही, थकीत आहे आणि काही नागरिकांची चालू मालमत्ता कर मागणी आहे की 31 मार्चपर्यंत आम्ही काही बाबतीमध्ये मालमत्ता कर भरावा, नागरिकांना फायदा व्हावा, नागरिकांच्या पैशाची बचत व्हावी म्हणून सूट दिलेली होती. परंतु नागरिकांच्या मागणीनुसार परत परत आम्ही ती सूट दिलेली होती. एप्रिल महिन्यात सूट दिलेली आणि आता मे महिन्यामध्ये 31 तारखेपर्यंत सूट दिलेली आहे. यामध्ये मालमत्ता कराच्या सर्वसामान्य करावर 10% सूट आहे. ऑनलाईन भरणा केली तर 3% आहे. महिलांच्या नावाने जर मालमत्ता असेल तर 3% सूट आहे. अशी 16% सूट आहे. याशिवाय सोलार ज्यांनी बसवलेले आहेत किंवा रेनवॉटर हार्वेस्टिंग केले आहेत यांना सुद्धा काही प्रमाणात सूट दिलेली आहे. याशिवाय स्वातंत्र्य सैनिकांना सुद्धा सूट दिलेली आहे. यामुळं नागरिकांनी दिनांक 31 तारखेपर्यंत, आज 28 तारीख आहे, 28, 29, 30 आणि 31 मे, 28, 29, 30 आणि 31 मे पर्यंत हा मालमत्ता कर भरावा, तर साधारणपणे 16%चा मालमत्ता करात सूट मिळवून घ्यावी असं मी नागरिकांना आवाहन करतोय.